नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NRA national recruitment agency, तर याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत की ही काय भानगड आहे, नवीन काय आलं आहे, ठीक आहे ना. मग या अंडर ज्या परीक्षा होणार आहेत तर युनियन कॅबिनेटनी, म्हणजे ज्याचं अध्यक्षपद कोण भूषवतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी, तर त्यांनी जी ही योजना काढली आहे नॅशनल recruitment एजन्सीची, त्या अंडर नवीन येणाऱ्या परीक्षांचं स्वरूप कसं असणार आणि कशा पद्धतीनं आपण याची आतापासूनच तयारीला लागलं पाहिजे, जेणेकरून समोर जर ह्या परीक्षा आल्या तर आपण आज जी तयारी करत आहोत त्याची सांगड या परीक्षांशी कशी घालणार, असं आपण आज संपूर्णतः सगळं काही शिकून घेणार आहोत. मग सोबत आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या जी संस्था आहे, ठीक आहे ना, नॅशनल recruitment एजन्सी, या अंडर जे CETची परीक्षा होणार आहे, जी CETची परीक्षा होणार आहे म्हणजे कॉमन एलिजिबिलिटी टेस्ट, त्याविषयी पण जाणून घेऊ. तर चला तर मित्रांनो सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी winner institute of computer examination या आमच्या संस्थेचा परिचय करून देतो, जेणेकरून तुम्हाला हे समजेल की ही संस्था कशा प्रकारे आजपर्यंत कार्य करत आली आणि इथून समोर काय करणार आहे. मागल्या 10 वर्षात winner इन्स्टिट्यूटने स्थापना झाल्यापासून म्हणजे अराउंड 20,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना या बाबतीत मार्गदर्शन केलं की कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंट सेक्टरसाठी. तर विविध ज्या परीक्षा आहेत म्हणजे बँकिंग क्षेत्रातल्या, गव्हर्नमेंट क्षेत्रातल्या ज्या विविध परीक्षा आहेत, इन्शुरन्स झालं, बँकिंग झालं, railway झालं, त्यानंतर बँकिंगमध्ये पण काय तर नुसत्या नॅशनलाइज बँक्स नाही तर SBI झालं, then Reserve Bank of India, मग प्रायव्हेट सेक्टर म्हणजे ICICI bank झालं, ॲक्सिस बँक, अशा विविध परीक्षांची तयारी आपण आपल्या इथे करून घेतल्या आहे, ठीक आहे ना. तर नाविन्य काय, वेगळेपणा काय winner इन्स्टिट्यूटमध्ये, 10 वर्षाआधी जेव्हा या संस्थेची स्थापना करण्यात आली तेव्हा वेगवेगळ्या क्लासेसमध्ये पुण्यामध्ये जे काही शिकवलं जायचं ते या पद्धतीने होतं की बॅच सिस्टीम होती. विद्यार्थ्याची 2 महिन्याची 3 महिन्याची बॅच संपली की त्याला सांगितलं जायचं की फीस भरून झाली, बॅच संपली, आता संपला आपला संबंध. पण आमच्या इथे असं नाही, एक रिलेशन निर्माण झालं. रिलेशन कसं निर्माण केलं की तो विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिशन घेतल्यापासून जुन्या गुरुकुल पद्धतीनं त्याला शिकवण्यात आलं की प्रत्येक गोष्ट बारीक सारीक त्याची प्रत्येक गोष्ट त्यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं, त्याचं होलिस्टिक डेव्हलपमेंट करून त्याला पदावर लागण्यापासून, नुसतं पदावर लागण्यापर्यंत नाही तर त्यानंतर सुद्धा की त्याचं प्रमोशन, त्याचं पोस्टिंग, ट्रान्सफर अशा सगळ्या बाबींमध्ये त्याला मदत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामुळे एक ऋणानुबंध निर्माण झाला. हा ऋणानुबंध तर यामुळे बरेच रिलेशन निर्माण झाले. तर आज सुरुवातीला 26 विद्यार्थ्यांची जी बॅच होती आज भल्या मोठ्या स्वरूपात ती बॅच अशा पद्धतीनं रन करत असतो. तर तुम्हाला एक छोटासा ऑडिओ व्हिडिओ क्लिप दाखवतो, त्याला तुम्हाला बघून नक्कीच खात्री पटेल की कशा पद्धतीने याचं. तर टेक्निकली सर्वात पहिल्यांदा म्हणजे किमान अशा रीतीने सुंदर क्लासरूम तयार करून, AC सुसज्ज क्लासरूम तयार करून विद्यार्थ्यांना अफाट चांगलं मार्गदर्शन करण्यात येतं, ठीक आहे ना. विद्यार्थ्यांना ॲप दिलेला आहे, तर आपल्या या ॲपवर विद्यार्थी जरी क्लासरूमला एखाद्या दिवशी तो अबसेंट असला तरी दिवसभर काय काय झाले त्याची व्हिडिओ तो सहज पाहू शकत होता. तर अशा पद्धतीनं त्याला एकूण 45 लोकांचा स्टाफ आहे आपला. तर त्यात फॅकल्टी आहेत, स्टाफ मेंबर्स आहेत, तर ते सगळे विद्यार्थ्यांना गाईड करण्यासाठी अवेलेबल असतात. तर आता समोर समोर जर आपण गेलो तर अशा पद्धतीनं बँकिंगच्या विविध बॅचेस ह्या एकदा बॅच संपली आणि पदावर लागलेल्या विद्यार्थ्यांबरोबर असा एक सुंदरसा फोटो काढला जातो. तर तशाच ह्या आमच्या मुली ज्या आमच्या हृदयाच्या जवळ आहेत, का? कारण त्या आमच्या डॉटर्स आहेत. ठीक आहे, कारण त्यांनी अफाट प्रयत्नांनी फॅमिलीचा अपोज करून या फॅमिलीच्या सोबतसुद्धा स्वतः सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी पार करत हे पद मिळवलेलं असतं, त्यामुळे त्यांना त्यांचं विशेष कौतुक आम्ही करत असतो. मग अशा महाराष्ट्रभर विविध ठिकाणी जाऊन सेमिनार अरेंज केले जातात, जेणेकरून जे लोक जाणत नाही. जसं हा हे सेमिनार मी तुम्हाला उदाहरणादाखल दाखवतो की नक्षलाईट एरियात एक भलं मोठं सेमिनार आयोजित करण्यात आलं. तर गोंदिया या ठिकाणी हे सेमिनार आयोजित करण्यात आलं होतं आणि बरेच 3,500-4,000 विद्यार्थी या सेमिनारला अटेंड केलं आणि त्यात हे सांगण्यात आलं की स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी आणि कशा पद्धतीनं त्याला फेस करून पद मिळवावं. ठीक आहे ना. Then तर एवढंच नाही तर winner इन्स्टिट्यूटने अभ्यासिकासुद्धा भली मोठी अभ्यासिका ज्याला 700 ते 800 विद्यार्थी बसू शकतील अशी भली मोठी अभ्यासिका निर्माण केली. तर अशा विविध योजनांना विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात आलं. तुम्ही पाहू शकाल तर असे दोन हॉलमध्ये, तर हा एक हॉल दाखवण्यात असं दोन हॉलमध्ये तर 700 ते 800 विद्यार्थी बसू शकतील अशा पद्धतीनं अभ्यासिकांची मांडणी करण्यात आली. मग सोबतच विद्यार्थ्यांना जेवणाची सोय होईल अशी सुद्धा एक भली मोठी व्यवस्था, चांगली व्यवस्था विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी निर्माण करण्यात आली. तर तुम्हाला पाहता येईल की या पद्धतीनं सर्वानुमते म्हणजे चांगल्यात चांगली सोय विद्यार्थ्यांसाठी काय होऊ शकते तर ही होऊ शकते की जेवण, उत्तम जेवण, उत्तम मार्गदर्शन, उत्तम अभ्यासाची सोय. तर मागल्या 10 वर्षात अशा पद्धतीनं आलेख तयार झाला, विविध सेमिनार तयार झाले, विद्यार्थ्यांचे रिझल्ट आले. मग ह्या रिझल्टला आपण बघूया. अभूतपूर्व यश, हजारो विद्यार्थी आज पदावर लागले वेगवेगळ्या बँकांमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रात, इन्शुरन्स सेक्टरमध्ये, त्यानंतर म्हणजे LIC झालं, नॅशनल इन्शुरन्स कंपनी आहे, मग नॅशनल इन्शुरन्स कॉर्पोरेशन लिमिटेड झालं, NICL, मग अशा विविध कंपन्यांमध्ये, railway recruitment बोर्डामध्ये, त्यानंतर अशा विविध कंपन्यांमध्ये आपले विद्यार्थी सिलेक्ट होत गेले आणि त्या पद्धतीनं असे भरपूर चांगले चांगले रिझल्ट ते देत गेले. ठीक आहे ना. मग इंटरव्ह्यूची जी तयारी होते ती जबरदस्त तयारी होते. त्या तयारीत GDPI, GD म्हणजे ग्रुप डिस्कशन आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू, यासाठी आपण SBI सारख्या मोठ्या ऑर्गनायझेशनमधले जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत त्यांना पाचारण करतो. त्यांना आता हे पाई सर आहेत, तर यांनी हे रिटायर्ड जे अधिकारी आहेत त्यांना आपण बोलवून विद्यार्थ्यांचं अशा पद्धतीनं GD आणि PIची तयारी करून घेतो. तर तुम्ही हे पाहू शकाल की विविध बँकांचे, जसं आता इन्शुरन्स सेक्टरचे गाडवे सर, त्यानंतर बँक ऑफ बरोडाचे ओमकार बाबर सर, त्यानंतर Jagruti Kapuria madam bank of Baroda, Canara बँकेचे सचिन सर, अशा पद्धतीने सगळ्यांनी हा इंटरव्ह्यू घेतलेला आहे. ठीक आहे ना. तर अशा पद्धतीनं इंटरव्ह्यूची व्यवस्था केली जाते. Then तर परिचय, मी स्वतः abhay landge sir, मी या संस्थेचा संचालक आहे, डायरेक्टर आहे आणि माझा परिचय मी स्वतःच्या तोंडाने देण्यापेक्षा या संपूर्ण कागदपत्र व्यवस्थित लिहिलेलं आहे, व्यवस्थित सगळं काही लिहिलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ थांबवून तो परिचय वाचून घेऊ शकता, पण मी स्वतःची स्वतः स्तुती करणे या स्वतःविषयी परिचय देणे मला इतकं योग्य वाटत नाही, कारण तो मुद्दा पण आपला नाही. त्यानंतर आपले चेअरपर्सन आहेत मृदुला मॅडम, तर त्यांनी 6 म्हणजे SBI POची जी एक्झामिनेशन आहे पहिल्या 5 टॉपर्समध्ये त्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी 6 वर्ष SBIमध्ये उच्चपदस्थ नोकरीवर म्हणजे officer पदावर, त्यानंतर मॅनेजर या संपूर्ण पदावर त्यांनी काम केलं आणि त्यांनी अक्षरशः IIBFच्या ऑलमोस्ट सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. तर त्या आता SBIला सोडून आपल्याबरोबर कार्यरत आहेत. तर त्या जनरल अवेअरनेस या टॉपिकला शिकवत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सोबत आपण ह्या अशा सगळ्या परीक्षांना टार्गेट करत असतो आणि आपल्याबरोबर बरेच फॅकल्टीगण या क्षेत्रात काम करत असतात. तर ऑफिस सुसज्ज आहे आणि या पद्धतीनं सुसज्ज ऑफिस आणि सगळ्या गोष्टींचा एक वापर करून 5 ब्रँचेस थ्रू आपण बरेच विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन करतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी आपल्याकडे येत असतात. तर नुसतं महाराष्ट्र नाही, तर आपल्या इथे हिंदीमध्ये बॅचेस चालतात, मराठीत बॅचेस चालतात. तर हिंदीमधल्या बॅचेसमध्ये तुम्ही विचार करा की वेस्ट बेंगॉलपासून तर खाली कर्नाटक म्हणजे खाली तुम्ही तमिळनाडूपर्यंत असे सगळे विद्यार्थी आपल्या इथे शिकायला येत असतात. तर चला आता बघूया आपण आपल्या मेन टॉपिकला परत येऊया. National recruitment agency NRA. NRA काय, NRA काय? तर असं सांगण्यात आलंय की श्री चंद्रमौली हे जे सेक्रेटरी आहेत department of personnel and training डिपार्टमेंटचे, तर यांनी हे सांगितलं की 2.5 कोटी ते 3 कोटी विद्यार्थी नुसत्या 1.25 लाख नोकऱ्यांसाठी विविध परीक्षांना अप्लाय करत असतात आणि खूप सारे फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक वेळी गावाखेड्यातून शहरात येऊन परीक्षा देण्यामुळे त्यांना जो अफाट मोठा त्रास होतो तो त्या त्रासाला, आणि यात सुद्धा बरेच क्लासेस फसवणूक करत असतात, काय काय सांगत असतात. तर त्यापासून या विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी तर एक कॉमन एलिजिबिलिटी टेस्ट जी staff selection commission, then RRB railway recruitment आणि बँकिंगची परीक्षा, बँकिंगची संस्था institute of banking personnel selection, अशा 3 संस्था मिळून ही कॉमन एलिजिबिलिटी टेस्ट होईल. तर सुरुवातीला फक्त 3 परीक्षा, नंतर हळूहळू बऱ्याच परीक्षांना त्यात इन्क्लूड करून घेतलं जाईल. पण हे तिन्ही डिपार्टमेंट बंद होणार नाही, तर प्रिलिमिनरी एक्झामिनेशन एकच होईल आणि त्यानंतर तो स्कोअर तुमचा 3 वर्षासाठी व्हॅलिड राहील. आणि हा जो प्रिलिमचा स्कोअर आहे तो घेऊन तेव्हा तुम्ही जेव्हा या पर्टिक्युलर संस्थांमधून म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन झालं, RRB झालं, त्यानंतर काय तर तिसरं झालं आपलं IBPS, तर ह्यांचे डिपार्टमेंट मेन्सची परीक्षा घेणार. आणि अशा पद्धतीनं तर प्रत्येक जिल्ह्यात असे 117 जिल्हे डिसाईड करण्यात आले की ज्यांना अस्पायरेशनल म्हणजे अस्पायरिंग डिस्ट्रिक्ट असं डिसाईड करण्यात आलं आणि तिथे सेंटर्स पहिले निर्माण करणार. म्हणजे या सेंटरला काय होईल की तुमची संपूर्ण ओव्हरऑल म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्याच जिल्ह्यामध्ये परीक्षा देता येईल, हे समजून घ्या. मग ही तयारी तिथे घर बसल्या कशी केली जाऊ शकते, कारण कोरोना पॅन्डेमिकच्या काळात विद्यार्थी असे बॅचेसला येऊ शकत नाही. आज परिस्थिती आहे की तुम्ही किती परीक्षा देऊ शकता. आज IBPS RRB PO, IBPS RRB असिस्टंटची परीक्षा फार छान रीतीने IBPSने कंडक्ट केली. मग त्यामुळे परीक्षा सुरू झाल्या पण क्लासेस सुरू होऊ शकत नाही. मग तेव्हा विद्यार्थी काय करतात, तर चला बघूया, पहिले समोर जाऊया. तर तुम्हाला हे दिसेल की CETचा स्कोअर, कॉमन एलिजिबिलिटी टेस्टचा स्कोअर हा अराउंड 3 वर्ष व्हॅलिड असणार. म्हणजे तुम्ही ज्या ज्या परीक्षेला तो व्हॅलिड स्कोअर असेल त्या 3 परीक्षाच नाही तर अजूनही सेंट्रल गव्हर्नमेंट वेगवेगळ्या विविध परीक्षांना त्यात इन्क्लूड करून घेत जाणार, ठीक आहे ना. तर 117 सेंटर अस्पायरेशनल डिस्ट्रिक्ट्स म्हणून डिस्ट्रिक्ट तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं, तर त्यांच्याविषयी माहिती दिली जाईल, ठीक आहे ना. डन. कोणत्या भाषेत घेतली जाईल परीक्षा, तर ज्या म्हणजे 8 शेड्यूल ऑफ कॉन्स्टिट्यूशन जे आहे तर त्यात जे लिहिलेल्या सांगितलेल्या भाषा आहेत 12 रिजनल लँग्वेजेस, त्यामध्ये ही परीक्षा होणार. म्हणजे आपली मराठीसुद्धा इन्क्लूड आहे त्यात. तर मराठीत शिकवायला आपण सुरुवात केली आता. तर ह्या बॅचेस ज्या मराठीत आहेत त्या बॅचेस आपण कशा घेणार, ठीक आहे ना. तर ते सांगण्या अगोदर आता मी काही बघतो की काही विद्यार्थी खूप छोटे चार कोर्स मटेरियल घेऊन त्याचा अभ्यास करायचा प्रयत्न करतात. नाही, बँकिंगची तयारी या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी म्हणजे अफाट तयारी, कोर्स मटेरियलही तेवढं विविध असावं लागतं. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की नुसतं 3-4 पुस्तके वाचून होणार नाही, तर तुम्हाला जे मटेरियल दिलं जातं त्याबरोबर तुम्हाला शिकवण्याची जोड, म्हणजे तुम्ही विचार करा की अशा पद्धतीनं आपण 30 नोट्स मटेरियल आणि टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल करून देतो. तर तुम्ही एकदा ॲडमिशन घेतली की तुमच्या ॲड्रेसवर आमच्याकडून, म्हणजे ती कुठूनही घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आमचा ॲप असेल, ऑनलाईन शिकवलं जातं, गुगल लाईव्ह शिकवलं जातं, लाईव्ह क्लासरूम शिकवलं जातं, म्हणजे तुम्ही मोबाईलवरून प्रश्न विचारू शकता, तुम्ही डायरेक्ट दिसता आम्हाला, ठीक आहे ना. तर ही जी तयारी आहे आपण ती करून घेत असतो. तर 30 नोट्स मटेरियल तुम्हाला देणार आपण. मग हे जे 30 नोट्स मटेरियल आहेत त्यात टेस्ट सिरीज आहे, ठीक आहे ना. मग यापैकी 21 हार्ड कॉपीज आहेत आणि 9 सॉफ्ट कॉपीज आहेत, ज्या तुमच्या ईमेल IDला येणार. तर 30 ज्या नोट्सच्या मटेरियलच्या कॉपीज आहेत त्या कुरिअरने तुम्हाला पाठवल्या जाणार. मग कसं पाठवलं जाणार, त्यासाठी तुम्हाला ॲड्रेस द्यावा लागेल. एकदा तुम्ही ॲडमिशन घेतले की ॲड्रेस द्यावा लागेल. मग तर आपली स्ट्रॅटेजी आणि प्रिपरेशन प्लॅन, तर त्याविषयी बोलूया. तर सिलेबस आणि शेड्यूल, तर ऑलमोस्ट 3 परीक्षा आहेत. SSC staff selection commission, ज्यात जॉमेट्री, ट्रिग्नॉमेट्री आणि ऑल्जेब्रा या टॉपिकला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर SSC आणि बँकिंग यामध्ये SSC हे नॉर्मली कसं असायचं की अप्लाइड मॅथमॅटिक्स कधी यायचं नाही, पण आता आपल्याला तयारी करताना यांची सांगड घालून घ्यावी लागेल, ठीक आहे ना. मग तसंच railway recruitment बोर्डचे जे जुने पेपर्स आहेत त्यांची बाजू आणि नव्यानं कशी परीक्षा होणार अशी एक कॉमन तयारी आपल्याला करून घ्यावी लागेल. तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 24 चॅप्टर आणि त्याच्यानंतर रिझनिंगचे 12 चॅप्टर आणि इंग्लिशचे अराउंड 8 चॅप्टर अशा पद्धतीनं आपण याला विभागून घेतलं आहे. आणि त्यानुसार मागल्या 10 वर्षात कशा पद्धतीनं मार्क्स डिस्ट्रीब्युशन झालं आहे त्याचे आपण एक आढावा घेतो आणि मग विद्यार्थ्यांना ते समजावून देऊन टेस्ट सिरीज त्या पद्धतीनं कंडक्ट करतो, क्लासरूम टीचिंग त्या पद्धतीनं कंडक्ट करतो. तर दिवसाला 1 किंवा 2 बॅच कंडक्ट करत नाही, दिवसाला 12 तास शिकवलं जातं. तर विद्यार्थी कोणती 1 किंवा 2 बॅच म्हणजे दिवसाला 4 तास तो शिकून या परीक्षांना, म्हणजे बघा 12 तास जरी आम्ही शिकवत असलो तुम्हाला पूर्ण 12 तास शिकायची गरज नाही. 4 तास तुम्ही 2-2 तासाच्या 2 बॅचेस अशा अटेंड करून आरामात तुम्ही ही परीक्षा सहजगतीनं पार करू शकता, काढू शकता. तर बघा, तर डेली 5 बॅचेस होत असतात. बघा मी सगळी माहिती दिलेली, डेली 5 बॅचेस होतात आणि यामध्ये विविध सब्जेक्ट शिकवले जातात. तर डेली या 5 बॅचेसमध्ये कोणत्याही 2 बॅचेस तुम्ही अटेंड करायच्या. तर 2 या बॅचेस या हिंदीमध्ये आहेत आणि 3 बॅचेस ह्या मराठीत आहेत. तर त्यापैकी कोणतीही बॅच तुमच्या लँग्वेज प्रिफरन्सनुसार तुम्ही निवडून, इवन फॅकल्टी प्रिफरन्सनुसार निवडून तुम्ही या परीक्षांना म्हणजे याची तयारी करू शकता. इवन 5च्या 5ही बॅचेस केल्यापासून तरी कोणी तुम्हाला थांबवणार नाही. असे ते तुमच्या मनावर आहे की तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीने किती सेटिंग ॲबिलिटीने. तर मी तर म्हणतो की तुम्ही सगळ्या बॅचेस करा, पण हरकत नाही, तुम्ही 2 बॅचेस किमान केल्या पाहिजेत, कमीत कमी 2 बॅचेस तुम्ही अटेंड केल्या पाहिजेत जर पास व्हायचं आहे. ठीक आहे ना? यस. तर वर्षभरात प्रश्न रिपीट होऊ देत नाही, म्हणजे ज्या दिवशी जो सेट सुरू झाला तर त्यात 20 प्रश्न घेतले की तो तेच चॅप्टर जेव्हा पुन्हा एकदा येतं तर ते चॅप्टर तेच सेम प्रश्न नसतात. तर त्यामुळे एकूण ओव्हरऑल 35,000 ते 35,000 प्रश्न आपण सोडवून घेतो प्लॅटफॉर्मवर. तुम्ही समजून घ्या, म्हणजे समजा आता ॲव्हरेजच घेतलं तर या ॲव्हरेज चॅप्टरचं आपण प्रत्येक वेळी नवीन सेट देणार, म्हणजे तो सारखा सेट नसणार, त्यामुळे प्रश्न बदलत जाणार. मग अशा पद्धतीने सक्सेसफुल बॅचेस आपण आतापर्यंत रन केलेल्या आहे. आपला एक युनिव्हर्सल कॉन्टॅक्ट नंबर आहे 9922416666. तुम्ही या नंबरला कॉल करू शकता आणि जाणून घेऊ शकता की बॅचेस केव्हापासून चालू होणार. ठीक आहे ना? मग तर आपलं हे ॲप आहे India's one of the best finance, means एक सगळ्यांच्या पसंतीला उतरलेलं हे ॲप आहे. ठीक आहे ना sir, one of the finest app. मग या ॲपला तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि व्यवस्थित सुरुवात करायची आहे. फीचर्स एकदम सुंदर आहेत. तर आत्ता 2000हून जास्त प्रश्न ऑलरेडी सोडवून टाकलेले आहेत. अजून मी 1,500-2,000 प्रश्न यावर नव्याने मराठी भाषेत टाकून घेतो आहे. ठीक आहे ना? हां, कारण माझं दुसरं एक ॲप आहे जे मराठीत आहे, तर ते सुद्धा त्याची सांगड घालून तुम्हाला संपूर्ण एका ठिकाणी उपलब्ध करून देतो आणि डेली 100 प्रश्न आपण इन्क्लूड करत जाणार. तर वर्षभरात 30,000 ते 35,000 नव्याने प्रश्न यावर बनत जातील. यस, तर या ॲपवर बेसिकली असे 12 कोर्सेस, 12 ते 13 कोर्सेस आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. ठीक आहे ना? तर या कोर्सेसची तयारी सोबतच आपल्याला काय करायचं की ॲप कसं रन होतं ते आपण समजून घेऊया. तर मित्रांनो चला, तुम्ही आता मी तुम्हाला ॲप उघडून दाखवतो, बघा लक्ष द्या. तर या पद्धतीनं तुम्ही फेसबुकला गेलात, यूट्यूबला गेलात, winner institute of Pune असं टाकल्यानंतर तुम्हाला असा एक व्हिडिओ दिसेल. कोणताही व्हिडिओ जो winner institute of Pune याच्या अंडरचा व्हिडिओ असेल त्याला त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल. कशाची? ॲपची. जसा हा व्हिडिओ तुम्हाला दिसतोय याच्याच डिस्क्रिप्शनमध्ये गेला तर तुम्हाला लिंक भेटेल. तर त्या ॲपच्या लिंकला क्लिक करा, तुम्हाला ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. ॲप डाउनलोड केलात की ॲप सुरू झालं. मग त्यानंतर बघा तर स्टडी मटेरियल दिलेलं असेल, सोबतच स्टोअरमध्ये गेलात बघा तर स्टडी मटेरियल दिलेलं असेल, अशा पद्धतीने स्टडी मटेरियल अवेलेबल असेल. त्यानंतर म्हणजे ही जी रेषा आहे 3, याला क्लिक केला तर स्टडी मटेरियल भेटेल. स्टोअरला क्लिक केला तर तुम्हाला असे कोर्स मटेरियल भेटतील. वेगवेगळ्या कोर्सेसपैकी तुमचा आवडीचा कोर्स कोणता आहे त्याला निवडून काढा आणि त्याला घेऊन मग त्यानंतर म्हणजे त्याला क्लिक केला समजा तुम्ही, आता बघा IBPS RRB POचा course आता होता, तर त्याला कंटेंटमध्ये जायचं, कंटेंटमध्ये क्लिक करायचं, खाली पहिले स्टोअरला क्लिक केलं, त्यानंतर कंटेंटला क्लिक केलं, या पद्धतीनं संपूर्णतः व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल असतील. तर न्यू is alpha आणि ओल्ड is gold म्हणजे जुने झालेले सेमिनार आणि न्यू is alpha, ठीक आहे ना, नवीन येणारे प्रश्न यांची सांगड घालून दोन सेक्शन आहेत. तर सोबतच एक मराठीचं सेक्शन पण त्यात तुम्हाला भेटेल. तर त्यात विविध व्हिडिओ, सिलेक्टेड कॅन्डिडेट्सचे व्हिडिओ, सोबतच वेगवेगळ्या चॅप्टर्सचे व्हिडिओ अशा पद्धतीनं कंप्लीट तुम्हाला शिकवून दिलेलं आहे, ठीक आहे ना. तर टेक्निकली खूप साऊंड असे व्हिडिओ आहेत, एकदम छान शिकवलेलं आहे. तर तुम्हाला हे पाहता येतील, स्वतः याला डाउनलोड करा. बरेचसे व्हिडिओ ऑलमोस्ट तुम्ही विचार करा की मी आत्ता 450 व्हिडिओ त्यावर आहेत. या व्हिडिओपैकी म्हणजे अराउंड म्हणजे असं समजा की अराउंड 70 व्हिडिओ हे फ्री आहेत. तर त्यांना बघा, प्रत्यक्ष बघून घ्या की कशा पद्धतीने याला शिकवलं जातं. तर चला मित्रांनो, या पद्धतीनं इवन याला या ॲपवर चॅट सेक्शनसुद्धा आहे. म्हणजे काय करायचं आहे की यूट्यूबला जाऊन तुम्ही लिंक मिळवा, लिंकवर क्लिक केलात की तुम्हाला ह्या पद्धतीनं ॲप डाउनलोड करता येईल आणि त्याला ऑपरेट करता येईल. यात भरपूर व्हिडिओ डेली आपण टाकत असतो, म्हणजे दररोज 10 ते 15 व्हिडिओ या पद्धतीने यात ॲड होत असतात. तर चला मित्रांनो, समोर चलूया. येस, आत्ता IBPS क्लरिकलच्या जागा निघाल्या होत्या, अशा वर्षभर जागा निघत असतात, ठीक आहे ना, वर्षभर परीक्षा होत असतात. ibps PO झालं, ibps RRB PO झालं, clerk झालं, अशा जागा निघाल्या. पण पुढच्या वर्षीपासून या जागा निघणार नाही, दोनदाच परीक्षा होणार वर्षभरात. तर दोनदा जर परीक्षा होणार असतील तर तयारी पण तेवढीच महत्त्वपूर्ण असेल. तर तुम्हाला किमान एक 6-8 महिने पहिलेपासून तयारी करावी लागेल. आता sbipo येणार आहे, ठीक आहे ना, तर sbipo भरभक्कम जागा घेऊन येणार आहे हे लक्षात घ्या. कारण ऑलरेडी सरकारने ज्या पद्धतीने डिक्लेअर केलं त्यावर 50 वर्ष वयापेक्षा जास्त लोकांना थोडं कामावर यायला मनाई करण्यात आली. तुम्ही हे समजून घ्या की बरंच रिटायरमेंट आपल्याकडे होत आहे आता, त्यामुळे नवीन उदयास येणाऱ्या या आपल्या विद्यार्थ्यांना, कॅन्डिडेट्सला बरंच चांगली संधी आहे, चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तर आपल्याला काय करायची, तयारी करायची. ती तयारी आपण कशी करणार?
तर live classroom session daily time table तुम्हाला बघा अशा पद्धतीनं 5 बॅचेस डेली चालतात. मग यात मला तुम्हाला हेच सांगायचं की प्रिलिम्स आणि मेन्सची तयारी हिंदीमध्ये करणारे जे विद्यार्थी जे महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्रात राहतात त्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या 2 बॅचेस आहेत आणि मराठीत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय केलंय तर आपण तीन बॅचेस काढलेल्या आहेत. या 3 बॅचेस आहेत तर मराठीत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. शेवटची जी पाचवी बॅच आहे, रात्री 8 ते 10 होत असते, यात MPSCचे सुद्धा विद्यार्थी बसतात. ही खूपच बेसिक बॅच असते, ठीक आहे ना. तर या बॅचला या तिन्ही बॅचेस खरं पाहता मराठीत होतात. यात संपूर्ण विषय व्यवस्थित छान रीतीने शिकवले जातात. एकदा तुम्ही ॲडमिशन घेतलात तर या कमीत कमी तिसरी आणि चौथी बॅच, म्हणजे मराठीत तुम्हाला जर शिकायचं असलं तर तिसरी आणि चौथी बॅच कंपल्सरीली करावी लागेल, हे लक्षात घ्या. तर किती तासाची, दीड दीड तासाच्या, म्हणजे 1.5 आणि 2 तास तुम्ही समजून घ्या. तर या पद्धतीनं अराउंड अर्धा तास तुमचं डाऊट सॉल्व्हिंगचे सेशन होतात, म्हणजे 2-2 4 तासाचं 4 आणि वाटलंच की आपलं गणित खूपच कच्चं आहे तुम्हाला जाणवलं तर तुम्ही इव्हिनिंगची पण बॅच तुम्ही अटेंड करू शकता, पण ते तुमच्यावर आहे. कोणत्याही 2 बॅचेस तुम्ही अटेंड केल्या पाहिजेत. तर त्यात संपूर्णतः मार्गदर्शन तुम्हाला, तर ॲपवरचे व्हिडिओ ऑलरेडी जे व्हिडिओ टाकले ते तर व्हिडिओ आहेतच, सोबतच अशा पद्धतीनं आपली 24 तारखेपासून बॅच चालू होते आहे. मग आता आपण काय करतोय तर दररोज यूट्यूबवर आपलं एक सेशन असतं की हातात पेन न घेता आपण या प्रश्नांना कसे सोडवणार आहोत. हातात पेनही घ्यायचं नाही, पेनच घ्यायचं नाही हातात, आणि नुसतं प्रश्नाला बघून प्रश्न कसा सोडवायचा, ठीक आहे ना. असं आपण सेशन चालू केलं. तर काल एक सेशन झालंय 4 वाजता, आता उद्या पण एक सेशन असणार, ठीक आहे ना. दररोज ते सेशन असणार, ठीक आहे ना. 24 तारखेला आपली बॅच चालू होत आहे. तुम्हाला काय करायचंय की या सेशनला तुम्हाला अटेंड करायचंय, तुम्हाला बघायचंय की काय चाललंय, कशा रीतीनं या परीक्षेची तयारी करून घेतली जाते. कॅटसारख्या मोठ्या परीक्षेत मी खूप चांगले मार्क्स का मिळवू शकलो, त्यामागचं कारण आहे लॉजिकल थिंकिंग. बेसिकपासून तुमचं बेसिक पक्का आहे आणि मेहनत आहे, मेहनतीची जोड आहे, तर तुम्ही आरामात या परीक्षेला व्यवस्थित क्रॅक करू शकता. तर आता तुम्हाला हे समजलं पाहिजे की जेव्हा एका ठिकाणी 400-500 विद्यार्थी ॲट अ टाइम तुम्ही जेव्हा बसलेले असता तेव्हा त्यातली कॉम्पिटिशन आपल्याला जाणवते की आपण कुठे नक्की आहोत, त्यामुळे व्यवस्थित आपल्यामध्ये डेव्हलपमेंट होत जाते. तर लाईव्ह लेक्चर कशावर होतं? लाईव्ह लेक्चर होतं 12 तास लाईव्ह सेशन्स असतात. मी ऑलरेडी टाइम टेबल दिलं, त्यापैकी कोणतेही 4 तास तुम्हाला शिकायचं आहे. दिवसाला 4 तास आम्ही शिकवणार. जर तुम्ही नोकरीवर आहात तर नोकरीचं टाइम सांभाळून जर तुम्हाला लाईव्ह सेशन अटेंड नाही करायचे तर हे 12 तासाचं जे शिकवणं आहे डेलीचं ते अपडेट केलं जातं ॲपवर.
तुम्ही लाईव्ह नाही शिकलात नंतर सुद्धा रात्री बेरात्री केव्हाही तुमच्या सोयीनं सगळे व्हिडिओ लेक्चर केव्हाही वर्षभरात कितीही वेळा केव्हाही तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे ना, समजत आहे का तुम्हाला? तर 30,000 ते 35,000 प्रश्न वार्षिक तुमच्यासाठी तयार केले जातात या पद्धतीनं. ठीक आहे ना. तर या परीक्षांची सुद्धा माहिती दिली जाते. जुने जे या ॲपला डाउनलोड करा, जुने जे विद्यार्थी सिलेक्ट झाले तुमचे सिनियर, तर त्या लोकांचं काय मत होतं त्यांनी, असे मी एक भरपूर सगळ्या व्हिडिओ तर टाकू शकलो नाही, भरपूर लोक झाले सिलेक्ट, पण मी किमान एक 80-85 व्हिडिओ त्यांचे टाकलेले आहेत. तर तुम्ही ते बघून घ्या की त्यांचं मत काय, ते काय म्हणतात, कसे सिनियर्स तुम्हाला गाईड करतात, समोर दिसेल तुम्हाला व्हिडिओ. मग चला बघा आता, तर खरं पाहता अशा पद्धतीनं 5 ब्रँचेस आहेत, पण या ब्रँचेसचे आत्ता कोरोनाच्या काळात आपण हे संपूर्ण नंबर बंद ठेवलेले आहेत. तर एक युनिव्हर्सल एकच नंबर सुरू आहे. तर तुम्हाला कोणतीही माहिती हवी असल्यास या नंबरला तुम्ही कॉल केला पाहिजे. ठीक आहे ना. हां, 2 वेबसाईट आहेत, या वेबसाईटला तुम्ही गेलात तर तुम्हाला सगळी माहिती भेटेल. ठीक आहे ना. तर या पहिल्या वेबसाईटला आपण टेस्ट सिरीज आणि बाकी गोष्टी प्रोव्हाइड करत असतो, पण सेकंड वेबसाईटला तुम्हाला winner instituteची कंप्लीट माहिती भेटेल. यस, तर आता बघा, कोरोनाच्या काळात GDPI होतात का असं काही लोक विचारतात मला. हां होतात, कसे होतात बघा. तर गुगल लाईव्ह क्लासरूमला आता ICICI बँकेचे आणि ॲक्सिस बँकेचे इंटरव्ह्यू चालू आहे. तर बरेच विद्यार्थी ॲट अ टाईम आता 22 विद्यार्थ्यांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला. तर एक एक करून त्यांना तर मृदुल मॅडम आणि मी अशा पद्धतीनं आणि सिनियर फॅकल्टी, जसे फॅकल्टी सोबतच कोण तर जे सिनियर्स आहेत, जसे त्या पर्टिक्युलर बँकेत आपले जे विद्यार्थी लागले ते येऊन या विद्यार्थ्यांना सिलेक्शनसाठी मार्गदर्शन करत असतात. तर या पद्धतीनं जी तयारी केली जाते, तर आता ICICI बँकेची तयारी, ॲक्सिस बँकेची तयारी तुम्ही बघत असाल. गुगल मीटवर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना संपूर्णतः मार्गदर्शन केलं जातं, संपूर्णतः मार्गदर्शन केलं जातं. तर गुगल मीटद्वारे या पद्धतीनं विद्यार्थी शिकत असतात. तर winner institute of competitive examination, तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही पाहिलात तर नुसतं सुलेखा, जसडायल, तर या पद्धतीनं विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू, जर फेसबुकवर तुम्ही रिव्ह्यू वाचला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, गुगलवर रिव्ह्यू वाचला तर तुम्ही आश्चर्य वाटेल की विद्यार्थ्यांनी भरघोस खूप चांगलं मत आपल्याविषयी प्रदर्शित केलेलं आहे. का? त्यामागचं कारण आहे की हे जे पॅरेंटल त्यांना ट्रीटमेंट दिलं जातं, त्यांना सांगितलं जातं, त्यांना शिकवलं जातं आणि शेवटपर्यंत साथ दिली जाते. आता आमचे विद्यार्थ्यांचे इतके मोठे मोठे ग्रुप्स तयार झालेले आहेत की विद्यार्थी संपूर्णतः माहिती, जर आता विनरचा स्टुडंट तिथे नव्याने जर गेला एखाद्या बँकेत तर तिथे जुने विद्यार्थी जे आहेत आपले ते संपूर्ण अशा विद्यार्थ्यांना साथ देत असतात. तर फी स्ट्रक्चर काय, मग फी स्ट्रक्चर काय, तर मागल्या 10 वर्षात आपल्या विद्यार्थ्यांनी जे यश संपादन केलं तशासोबतच तर आपण खूप मोठी अशी फीस आकारत नाही. तुम्ही विचार करा की winners BEGINNERS' BATCH, आता ही बॅच वर्षभरासाठी तरी किमान असतेच. मग आता बघा, तर याचं दोन पद्धतीनं फी स्ट्रक्चर आहे. सुरुवातीला तुम्हाला 5000 रुपये भरायचे, त्यात तुम्हाला ऑनलाईन टीचिंग प्रोग्राम आपण एक वर्षभरसाठी देणार आहोत, ठीक आहे ना. तर वर्षभर जिथपर्यंत तुमची परीक्षा निघत नाही तिथपर्यंत तुम्ही हे 5000 रुपयात पूर्णपणे शिकू शकता, ठीक आहे ना, एक वर्षभराचं. पण जेव्हा फिजिकल क्लासरूम टीचिंग चालू होईल आणि त्याच्यासोबत ॲप, ठीक आहे ना, तर त्यासाठी जर तुम्ही 13,000 रुपये ॲडिशनल भरले तर तुमचं लाईफ टाईम जे काही पण मार्गदर्शनाची फीस आहे गुरुकुल पद्धतीनं ते सुरू होईल. तर खरं पाहता आपली ओव्हरऑल फीस किती आहे? ओव्हरऑल फीस आहे 18,000, पण ती तुम्हाला ओव्हरऑल कोणी आत्ता मागत नाही. तुम्ही फक्त ॲप डाउनलोड करायचं, 5000 रुपयात तुम्हाला कोर्स मटेरियल प्लस कोर्सचे व्हिडिओ आणि लाईव्ह टीचिंग प्रोग्राम असं वर्षभरासाठी सगळं उपलब्ध करून दिलं जातं. डेली 12 तास, एकही दिवस सुट्टी न घेता तुम्हाला संपूर्णतः शिकवलं जातं. डेली 12 तास. परीक्षेच्या आधी व्यवस्थित ती परीक्षेची तयारी करून घेतली जाते, टेस्ट सिरीज दिली जाते. या टेस्ट सिरीजमध्ये हजाराहून जास्त पेपर्स तुमच्याकडून टेस्ट म्हणून दिले जातात, ती तुम्ही ठरवायचं की तुम्हाला ती किती टेस्ट द्यायची आहेत, ठीक आहे ना. यस, तर दिवसभरात मॉर्निंगला 2 हिंदी बॅचेस आणि नंतर 3 बॅचेस अशा दिवसभरातल्या बॅचेस असतात, पण त्यापैकी कोणत्याही 4 तासासाठी 2 बॅचेस तुम्ही अटेंड करणं क्रमप्राप्त ठरतं आणि तुम्ही ते अटेंड केलात तर यात तुम्हाला सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंतचं संपूर्ण शिक्षण उपलब्ध आहे, ठीक आहे ना. डन. तर आता ही टोटल 18,000 जी फीस आहे ती आत्ता भरायची गरज नाही. तर काय भरणार तुम्ही? 5,000 रुपये फक्त भरणार आणि तुमचा ॲड्रेस आमच्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कळवणार की मी असं असं ॲप घेतलंय, माझा ॲड्रेस हा आहे, मला नोट्स देण्यात यावे. तर फिजिकल कुरिअर सिस्टीमनी तुम्हाला 21 कॉपीज ऑफ नोट्स पाठवले जातील, ठीक आहे. तर 21 कॉपीज पाठवले जातील आणि तुमच्या ईमेल IDवर 9 कॉपीज त्याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला पाठवली जाईल. असं एकूण 30 नोट्स मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, ठीक आहे. तर मित्रांनो, फी स्ट्रक्चर तुम्हाला समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. चला बघूया. तर डाउनलोड करा या ॲपला आणि संपूर्ण, तर डाउनलोड केलात आणि खरेदी केल्यानंतर तुम्हाला स्टडी मटेरियल आणि संपूर्ण सोय आपण उपलब्ध करून देऊ टीचिंगची. तर गुगल लाईव्ह क्लासरूम टीचिंगला आता आपण भेटूया आणि 24 तारखेपासून बॅच चालू होईलच, पण दररोज 4 वाजता आपलं सेशन चालू असतं. तर दररोज 4 वाजता यूट्यूबला आपल्या या सेशनला तुम्ही अटेंड करावं अशी माझी तुम्हाला इच्छा आहे, ठीक आहे ना. तर बघा, आता विनंती आहे, मग आता हे जे दोन नंबर्स दिलेले दिसत आहेत तुम्हाला, हे आमचे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत, ॲडिशनल कॉन्टॅक्ट नंबर्स. तर या दोन्ही नंबरवर तुम्ही कॉल करून तुमचं जे ॲडमिशन आहे तुम्ही घेऊ शकता आणि सांगू शकता आणि कोणतीही माहिती विचारू शकता. ठीक आहे ना. एकदा ॲडमिशन झाल्यानंतर माझा पर्सनल क्रमांक तुमच्याकडे असतो. ठीक आहे ना. आणि आपण ग्रुपवर बोलतोच, तशी कधी काही गरज लागली, मदत लागली तर तुम्ही मला कॉल पण करून बोलू शकता. दररोज आपण लाईव्ह बॅचमध्ये भेटतोच, समोरासमोर कॅमेरा थ्रू बोलतच असतो, पण या बॅचसाठी सुद्धा आपण बोलू शकतो. तर चला तर मित्रांनो, लवकरच भेटूया. Thank you, thank you all. ठीक आहे, यस.